भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महाविहार परिवार नांदेडच्या वतीने संविधानाचे गाढे अभ्यासक डॉक्टर सुरेश माने यांचे संविधान बदलाचे व महाबोधी विहार हडपण्याचे षडयंत्र या विषयावर व्याख्यान, तर समता सैनिक दलाचे राष्ट्रीय संघटक प्रदीप गायकवाड यांचे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण व बजेट या दोन विषयांवर जाहीर व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ आंबेडकरी नेते सुरेश दादा गायकवाड होते. या प्रसंगी महाविहार परिवाराचे ज्येष्ठ सदस्य हिरामन वाघमारे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सत्कार करण्यात आला आहे. प्रारंभी भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सामुदायिक त्रिशरण पंचशील व संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन केल्यानंतर म्यानमार व थायलंड येथे विनाशकारी झालेल्या भूकंपात मृत्युमुखी पडलेल्या बौद्ध भिक्खू, नागरिक व इतिहासकार दिवंगत माननीय म देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमात शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सप्रेम जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर भीमराव हटकर, महाविहार परिवार नांदेडचा एक सन्माननीय सदस्य आहे आणि संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त देशात जे विविध कार्यक्रम आयोजित होत आहेत त्या अनुषंगानं आम्ही नांदेडमध्ये देखील संविधानविषयी बदलाचे जे काही षडयंत्र आहे त्याच्यावर संविधानाचे गाढे अभ्यासक, मुंबई विद्यापीठाचे माजी विधी विभाग प्रमुख डॉक्टर सुरेश माने यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. तद्वतच अनुसूचित जाती जमातीचा जे काही उपवर्गीकरणाचा सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे एक ऑगस्ट एकोणी दोन हजार चोवीस रोजी, त्या निकालाच्या अनुषंगानं या उपवर्गीकरणाविषयी आणि अनुसूचित जाती जमातीच्या अर्थसंकल्पीय बजेटविषयीचा कायदा व्हावा यासाठी प्रदीप गायकवाड यांचं व्याख्यान आणि संविधानाच्या बदलाचे जे षडयंत्र देशात चालू आहे आणि तद्वतच महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाविषयी जे काही कायद्याची बाजू आहे, जी संविधानिक बाजू आहे, वैधानिक बाजू आहे, याबद्दलचा जनतेला माहिती व्हावी, त्यांना स या गोष्टीचं संपूर्ण ज्ञान व्हावं आणि समाजामध्ये हा प्रश्न समोपचारानं, चर्चेनं आणि कुठलाही वाद न होता, कुठलाही वि वितंडवाद न चिघळता हा प्रश्न समोपचारानं सुटावा यासाठी आम्ही समाजाची बौद्धिक गरज लक्षात घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं.
सर्वांना जय भीम. मी डॉक्टर गौतम कापुरे. काल नांदेडमध्ये महाविहार परिवाराच्या वतीने व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर सुरेश माने सरांचं जे व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं महाबोधी महाविहाराच्या संदर्भाने, त्याच्या संदर्भात मी एक आपल्यासमोर गीत गात आहे गाणार आहे.
बुद्ध गयेच्या बुद्ध विहारी, हो बुद्ध गयेच्या बुद्ध विहारी, का हो भटांची घुसपेट, का हो भटांची घुसपेट. सांगा मोदी सेठ आम्हाला, सांगा मोदी सेठ, सांगा मोदी सेठ आम्हाला, सांगा मोदी सेठ. पुढं या गीताचे गीतकार ॲडव्होकेट डॉक्टर भीमराव हटकर सर असं म्हणतात, अशोकाचे विहार होते, विहारांचे बिहार होते, हो अशोकाचे विहार होते, विहारांचे बिहार होते, भारताच्या गळ्यामध्ये त्रिरत्नाचे हार होते, हो भारताच्या गळ्यामध्ये त्रिरत्नाचे हार होते. बोधिवृक्षाच्या छायेखाली, हो बोधिवृक्षाच्या छायेखाली होते श्रीलंकेचे बेट, होते श्रीलंकेचे बेट. सांगा मोदी सेठ आम्हाला, सांगा मोदी सेठ, सांगा मोदी सेठ आम्हाला, सांगा मोदी सेठ. बुद्ध गयेच्या बुद्ध विहारी, हो बुद्ध गयेच्या बुद्ध विहारी, का हो भटांची घुसपेट, का हो भटांची घुसपेट. सांगा मोदी सेठ आम्हाला, सांगा मोदी सेठ, सांगा मोदी सेठ आम्हाला, सांगा मोदी सेठ. धन्यवाद. जय भीम.